कडक उन्हाच्या दिवसात मुरबाड बस आगारात अक्षरशः प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. मुरबाड बसस्थानक तोडून त्या ठिकाणी नवीन बसस्थानक बांधण्याचे काम सुरू असून कल्याणला जाणाऱ्या प्रवाशांवर कडक उन्हात उभे राहून अर्धा ते एक तास कल्याण बसची वाट पाहण्याची वेळ आली आहे. मुरबाड आगार व्यवस्थापनाकडून बांधण्यात आलेल्या तात्पुरत्या शेडपासून कल्याण बस ह्या काही अंतरावर लागत असल्याने त्या ठिकाणी उभे राहण्यासाठी कोणत्याही प्रकारची व्यवस्था नसल्याने कल्याणला जाणाऱ्या प्रवाशांना आपल्या लहान मुलांसह कडक उन्हाचे चटके सहन करीत तासनतास बसची वाट पाहावी लागत असल्याने प्रवाशांमध्ये संताप व्यक्त होत आहे. आपण पाहतात life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.